मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपण ध्येय ठरवतो आणि ठरवलेले ध्येय हे पूर्णच होते असे मात्र दिसून येत नाही. त्यात अपयशसुद्धा आपल्याला येते आणि जेव्हाही आपण अपयशी होतो तेव्हा खूप निराश आपल्याला वाटते. मित्रांनो, असे अपयश आले असेल आणि आपण चिंतित असाल तर नक्कीच आपल्याला त्यावर उपाय करणे हे अधिक चांगले आहे, अधिक योग्य आहे. मित्रांनो, अपयश आले तर त्याची अनुभूतीसुद्धा आपल्याला साजरी करता आली पाहिजे. अपयश आले तर त्याचा अनुभव हा सुद्धा चांगला आपल्याला करता आला पाहिजे. कारण अपयशी होणे, अयशस्वी होणे हा एक अनुभव आहे आणि तोच आपल्याला आपल्या नंतरच्या यशाकडे नेऊ शकतो. म्हणून अपयशाला वाईट मानणे हे कदापि योग्य नाही, कारण या अपयशातूनच यशाची किरणे आपल्याला दिसत असतात. काय करू नये आणि काय करावे हेच आपल्याला अपयश सूचित करत असते. म्हणून अपयशाला सुद्धा आपण चांगले मानले पाहिजे आणि त्याचा उपयोग आपण यशासाठी करून घेऊ शकलो पाहिजे. जर अशा पद्धतीने अपयशाचा उपयोग आपण करून घेऊ शकलो तर नंतरच्या काळातील अपयश आपल्याला निराश करणार नाही. त्यातून अशाच पद्धतीने चांगले बारकावे किंवा सूक्ष्म परीक्षण करून यशासाठीच त्याचा उपयोग करून घेऊ शकू आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आपण यशस्वी होऊ शकू. म्हणजेच आपले जीवन हे सदोदित आनंदमय, सुखी करू शकू. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.